साहेब, आता संजय लाखे साहेब बोलतील आपल्यासोबत. हा हा बोला.
हा, बोला सर.
जय भीम, जय मल्हार.
जय भीम, जय मल्हार, जय माता. जय लवजी, जय लवजी, जय लवजी.
जय माता. अण्णाभाऊ साठे. हा, बोला ना साहेब.
हा, बोला साहेब. माझे मा प्रॉब्लेम असा आहे सर, माझ्या अण्णाभाऊ साठे विकास मंडळामध्ये जे घोटाळा झाला आहे त्याच्यावरती ईडी चौकशी व्हावा, माझी अशी मागणी आहे.
काय प्रॉब्लेम? हा. बर.
हा, दुसरी मागणी अशी आहे की माझ्या अण्णाभाऊ साठे विकास महामंडळावरती बाबासाहेब गोपले यांनी ते स्थापन केलेलं आहे. हा, मग त्याच्यावर आमच्या मातंग समाजाचं पद का नाही, अध्यक्षपद का नाही?
बरोबर आहे, माहिती आहे हा. बरोबर.
हा, आणि दुसरी मागणी आहे, महामंडळात जी निधी मा- आम्हाला जी वाटप होती.
राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अतिल अखिल भारतीय मातंग समाज संघ ह्या संघाचे अ, संजय लाखे हे गेल्या दोन चार दिवसापासून उपोषणास बसलेले आहेत. आत्मदहन करण्याच्या उपोषणासाठी बसलेले आहेत ते. त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत आणि कोणत्या मागणीसाठी ते अ, उपोषणाला बसलेले आहेत? आत्ता त्यांची तब्येत एकदम खालावलेली आहे, ते हॉस्पिटलाइज आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात की नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. अ, काय सांगाल की आपल्या कुठल्या मागण्या आहेत आणि कुठल्या मागण्यांसाठी आपण आत्मदहन करण्यासारखा विचार केला?
आमच्या मागण्या ज्या आहे की अखिल भारतीय मातंग संघाचे जे आमचं महामंडळ आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. म महामंडळात जे आमच्या मा- लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे त्याच्यामध्ये निधी जी मिळते त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आमचा. आणि आमचा मागणी जशी आहे की अखिल भारतीय मा मातंग संघाचा जे संघ आहे आमचा त्यामध्ये आम्हाला निधी भेटते. त्या निधीच्या याच्यामध्ये अध्यक्षपद, महामंडळाचा जो अध्यक्षपद आहे तो आमच्या मातंग समाजाचाच अध्यक्षपद आम्हाला देण्यात यावा. त्याच्यानंतर आम्हाला जी निधी भेटते त्या निधीमध्ये आजपर्यंत कुठल्या प्रकारची निधी आमच्या मा मागासवर्गीय मातंग समाजाच्या लोकांना अजून मिळालेली नसून ती कुठं वापर होतो हे त्याच्यात आम्हाला आजपर्यंत त्याच्या जी मिळत नसून म्हणून हा जो जो हा मा मी जो उपोषण मा केलं आहे ते माझ्या मा मा माझ्या एकट्यासाठी नाही, माझ्या मागासवर्गीय जे गरीब समाज आहे, माझा आदिवासी समाज म्हणा, प्रत्येक आदिवासी समाजावर पण आज अन्याय झालेला आहे. आदिवासीच्या जमिनी सिडको शासनाने पूर्णपणे त्यांना खोटे वारीस करून आणि त्यांचे प्लॉट हडप केलेले. आजपर्यंत माझ्याकडे दोनशे फाईल पेंडिंग असताना हायकोर्टात चालू आहेत, काही आपल्या panvel कोर्टात चालू आहे, परंतु आजपर्यंत त्या कोर्टाच्या निकाली निकाल होत नाही. आदिवासी समाज हा एकदम अनाडी असून त्याचा ह्या सिडकोचे अधिकारी व कर्मचारी हे लोक भ्रष्टाचारी काय करतात, त्या लोकांना फसवून त्यांच्या जमिनी बळकून घेतात. असा एक असा एक मोठा माझा प्रोजेक्ट म्हणजे सिडकोनी केलेलं असून आपल्या सेंट्रल पार्कमध्ये आदिवासी एकोणसाठ गुंठे म्हणजे दीड एकर जमीन ही शासनाने सिडको शासनाने त्या एकवार करून ती जमीन हडप केलेली आहे. आजपर्यंत ते सातबारे आमच्या स्वतः मालकीच्या नावावर असून ते गावठाण म्हणून घोषित आहेत. आजपर्यंत ते ज सातबारे आमच्या आदिवासी लोकांच्या नावावर असून ते सिडकोने वारंवार आम्ही पत्रव्यवहार करत असतानाही ते आम्हाला चालढकल करत आहे आणि ते आजपर्यंत आम्हाला ते न्याय मिळवून देत नाही आहेत.
आपला प्रधानमंत्री आवास योजनेचा दोन हजार अठराचा एक सर्वे झाला होता, त्या सर्वेमध्ये नक्की काय झालेलं आणि आता त्या सर्वेचं पुढं काय झालं?
जे आवास योजनामध्ये जे सर्वे केलं आमच्या झोपडपट्टी झोपडपट्टी मा विभागातील म्हणजे panvel तालुका जिल्ह्यातील जे होत्या झोपडपट्ट्या त्या झोपडपट्टीमध्ये सर्वे झाला. नरेंद्र मोदी योजनामध्ये जे सर्वे केला त्यांनी त्या लोकांना म्हणजे टेम्पररी नंबर दिले आणि त्या नंबर घर नंबर टाकून त्यांनी असं आश्वासन केले की तुम्हाला घर देण्यात येणार, झोपडपट्टीला पुनर्वसन करण्यात येणार. पण असा प्रकार कुठल्याच प्रकारचा झालेला नाही. नुसते ते आम्हाला शासन हे लॉलीपॉप दाखवत आहे आणि ते गरिबांना फक्त एक आश्वासन देत आहे, परंतु ते करत नाही आहे.
आता तुमची तुम्हाला आत्तापर्यंत कुठलं प्रशासनाकडून तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील किंवा जिल्हा कलेक्टर असतील, कुठल्या अधिकाऱ्याकडून तुम्हाला आत्तापर्यंत भेट झाले, बोलणं झालंय किंवा काय आश्वासन द्यायचा प्रयत्न केलाय?
कुठल्याही अधिकारी आजपर्यंत मी दहा चार दहा नऊ दोन हजार चोवीसला उपोषण चालू केले माझं. मी अन्न त्याग पाणी त्याग केलेला आहे, परंतु शासन असं आहे जर आज इथं एखादा नगरसेवक जर बसलेला असता ना तर आज कमीत कमी शंभर लोक जमा झाले असते. परंतु मी काय एक छोटा कार्यकर्ता असताना त्याच्यामुळं कोणीच माझ्याकडे लक्ष देत नाही, शासन लक्ष देत नाही, महाराष्ट्र शासन नाही किंवा मंत्री नाही, कुठल्याच प्रकारचे हे लोक माझ्यावर लक्ष देत नाहीत.
आता महाराष्ट्र सरकारला आपली काय मागणी या
माझ्या मागण्या एक ते सतरा ज्या मागण्या जोपर्यंत माझ्या त्या मला मिळत नाहीत त्या शासनाकडून ज्या जोपर्यंत मला भेटत नाही एक ते सतराच्या माझ्या मागण्या आहेत त्या पूर्ण होईपर्यंत मी पाण्याचा एक थेंबसुद्धा पिऊ शकत नाही.
आपल्या स अखंड मातंग समाजाला तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय सांगाल?
माझा स मातंग समाज हा संदेश हाच आहे की जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मातंग समाजाने बी मी जसं उपोषण करतोय तसं प्रत्येक गावात उपोषण करावं हे माझं प सगळ्यांना निवेदन आहे.
आता
तुम्ही उपोषण कळंबोली पोलीस निवाऱ्याजवळ करत आहात, तसं कळंबोली पोलीस प्रशासनाचं तुमच्याकडे कसं लक्ष आहे?
पोलीस प्रशासन तर मला सहकार्य करताच आहे, त्यांचं तर मला सहकार्य आहेच.
आता जर सरकारकडून आपल्याकडे कुठल्याही प्रकारच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलं समजा, आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आहेच. मी माझा प्रकार जो मी जो हा जो म्हणजे आजचा उपोषणचा जो आहे पाणी त्याग अन्न त्याग हाच माझा कंटिन्यू चालू असणार.
ठीक आहे, तर हे होते संजय लाखे, अखिल अखिल भारतीय मातंग समाज संघ. गेल्या दहा तारखेपासून उपोषणाला बसलेत, अन्न त्याग सोडलेले आणि ते panvel महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलात आहेत. सरकारला विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, त्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि पूर्ण मातंग समाजाला न्याय देण्यासाठी सरकारने एक पाऊल पुढे यावं.
साहेब, आता संजय लाखे साहेब बोलतील आपल्यासोबत. हा हां बोला.
हा बोला सर.
जय भीम, जय मल्हार,
जय भीम, जय मल्हार, जय माता, जय लवजी, जय लवजी, जय लवजी.
जय माता, अण्णाभाऊ साठे. हा बोला ना साहेब,
हा बोला साहेब. माझे मा प्रॉब्लेम असा आहे सर, माझ्या अण्णाभाऊ साठे विकास मंडळामध्ये जे घोटाळा झाला आहे त्याच्यावरती ईडी चौकशी व्हावा, माझी अशी मागणी आहे.
काय प्रॉब्लेम? हा बर,
हा दुसरी मागणी अशी आहे की माझ्या अण्णाभाऊ साठे विकास महामंडळावरती बाबासाहेब गोपले यांनी ते स्थापन केलेलं आहे. हा मग त्याच्यावर आमच्या मातंग समाजाचं पद का नाही, अध्यक्ष पद का नाही?
बरोबर आहे, माहिती आहे. हा बर, बरोबर.
हा आणि दुसरी मागणी आहे, महामंडळात जी निधी आम्हाला जी वाटप होती ती निधी आम्हाला का आमच्यापर्यंत का पोचत नाही आणि कुठे जाते मग ती?
हा नाही ना, तुमचे आता जे अं, तुम्ही जे उपोषणाला बसलात, किती कितवा दिवस आहे?
आजचा सहावा दिवस आहे साहेब, अमर उपोषण आहे, पाणी त्याग अन्न त्याग.
कशाला ते बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय का आपल्याला उपोषण बिपोषण लढून हे करायचं, मरून नाही, मरून
लढूनच लढूनच चाललं ना साहेब, लढूनच नाहीये, लढूनच आहे ना.
लढायचं, लढायचं, लढायचं. या चला, तुम्ही उपोषण सोडा, चला मी तुमच्या बरोबर लढतो, चला.
नाही साहेब, उपोषण तर सुटणार नाही आपलं, हे आपले.
ऐका जरा, ऐका ऐका तुम्ही, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्राचा सदस्य आहे.
हम्म हम्म
पॅन्थर पासून, पॅन्थर चळवळ, तुमचं वय किती आहे मला माहिती नाही, किती वय आहे?
चोपन्न आहे माझं.
हा मग पॅन्थर माहित असेल तुम्हाला.
हम्म
पॅन्थर पासून आम्ही लढत लढत काम केलेलं आहे, रडत रडत नाही. हे उपोषण म्हणजे रडणं, ऐकलं का?
हम्म हा.
रडायचं का? आपला हक्क आहे, हक्क आहे तो लढून मागायचा.
अहो साहेब, लढून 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 तर आमचे बाबासाहेब वरती गेले.
उपोषण करणं ऐका,
काय दिलं त्यांना तुम्ही?
नाही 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 नाही
काय दिलं शासनाने बाबासाहेबांना? काय दिलं सांगा ना मला तुम्ही.
नाही मी काय म्हणतो, नाही नाही लढण्या
अहो बाबासाहेबांनी जेवढे उपोषण केले ना आयुष्यात कोणच करू शकत नाही.
बाबासाहेबांनी उपोषण केले.
मग बाबासाहेब गोपलेंनी जे उपोषण केले त्यांना, गोपलेंनी काय उपोषण केले ते आजपर्यंत त्यांचं कोण रेकॉर्ड तोडू शकत नाही.
आज सध्या बाबासाहेब गोखले गोखले
काय दिलं त्यांना तुम्ही सांगा मला, शासनाने काय दिलं?
नाही, म्हणून म्हणूनच सांगतो आपण लढूया, ऐकलं का?
नाही सर, नाही. माझा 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 निर्णय निर्णय मी माघार घेऊ शकत नाही.
लढूया तुमच्या
माझ्या मनाला जे पटतं ना ते मी ठाम ठेवतो. माझा निर्णय नाही.
अहो पण बरोबर आहे, पण तुमचं घेऊन गा
मी समाजासाठी गेलो ना, मला काय प्रॉब्लेम नाही. मी समाजाला त्याग करतोय, मी समाजाला त्याग करतोय मी.
तुमचं गारा नाही की नाही घेऊन जाऊ आठवले साहेबाकडे जा. मी तुम तुमच्या खांद्याला खांदा लावून आहे, तुमच्या पाठीशी आहे मी.
नाही साहेब, माझं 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 जे माझं हा.
तातडीने येतो पाहिजे तर आजच्या आज, ऐकलं का? आठवले साहेबाकडे जाव. तुमचीच मागणी नाही, माझी पण हीच मागणी आहे.
नाही नाही साहेब, मी तर माझं मन बदलू शकत नाही.
साठे महामंडळामध्ये इकडे औंध औंधमध्ये आहे मी.
हम्म.
त्यांच्या संलग्न आहे, त्यांच्या ग्रुपला असतो मी.
हम्म.
आणि त्यांच्या बरोबर मी खांद्याला खांदा लावून काम करतो.
साहेब, माझं मन तर पलटी होऊ शकत नाही साहेब. मी कठोर मनाचा माणूस आहे. हा, एकदा ठाम मानलं ना तर जीव गेला पण जिलाबी खाईन असं आहे.
बरोबर आहे तुम्ही.
हा, नाही, मी माझं माझं ते घेऊ शकत नाही परत.
अच्छा अच्छा. नाही नाही, पण आतापर्यंत तुम्हाला कोण भेटलं?
कोणच नाही साहेब, माझ्या मला कोणच भेटायला आलेलं नाही आज.
तुम्ही कुठल्या ठिकाणी बसलात?
मी कळंबोली नाक्यावरती आहे, लेबर नाका म्हणून आहे कळंबोली.
अच्छा.
हा, कळंबोली लेबर नाका आहे, तिथं बसून आहे.
बरं, तुम्ही ते अं, शासनाचं परमिशन पोलीस स्टेशनचं वगैरे घेतलेलं आहे?
हो, सगळ्यांना पत्रव्यवहार केलेले आहेत मी सगळ्यांना, तहसीलदार का सीपी सीपी पासून सगळीकडून मी केलेले आहे ते.
हा. आज कितवा दिवस आहे तुमचा?
माझा सहावा दिवस आहे.